मिरजेतील सुरेशबापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य खेळ पैठणी कार्यक्रमाला महिलांचा जबरदस्त प्रतिसाद. दैनिक वृत्तवेग प्रतिनिधी. मिरजमध्ये सुरेशबापू आवटी युवा मंचच्या वतीने माजी स्थायी समिती सभापती सुरेशबापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित खेळ पैठणी कार्यक्रमाला महिलांनी अनपेक्षित असा उत्साह दाखवत उपस्थितांची नोंद केली. सेलिब्रिटी अँकर तेजस्विनी शहा यांच्या रंगतदार सूत्रसंचलनामुळे कार्यक्रमाला विशेष चमक प्राप्त झाली. या उपक्रमात हजारो महिलांनी खेळात सहभाग घेत खेळाचा मनमुराद आनंद लुटला. लकी ड्रॉच्या माध्यमातून बक्षिसांचा वर्षाव करण्यात आला. EV scooter, 25 पैठण्या, LED TV, fridge तसेच 100 आकर्षक बक्षिसे असा भव्य पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. कार्यक्रमाला माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे, भाजपा नेत्या सौ जयश्रीताई पाटील, सुरेशबापू आवटी, सचिन जाधव, माजी नगरसेवक संदीप आवटी, निरंजन आवटी, अजित दोरकर, डॉक्टर शशिकांत दोरकर तसेच विविध समाज घटकातील मान्यवर व ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. महिलांच्या प्रचंड सहभागामुळे कार्यक्रमाला मेळाव्याचे स्वरूप प्राप्त झाले. स्त्री शक्तीला सन्मान देत अशा उपक्रमाचे आयोजन केल्याबद्दल मातृभगिनींनी सुरेशबापू आवटी युवा मंचचे मनपूर्वक कौतुक केले. Vruttveg News नेटवर्ककडून मुख्य संपादक गणेश वायदंडे.
आवाज पाहिजे तसा नाही. जय श्रीराम. धन्यवाद. पोलीस साहेब म्हणतात नाश्ता व्हायचा अजून. आज संयुक्त कार्यक्रम आहे. नागरी सत्कारांचा हा कार्यक्रम, पैठणीची काय म्हणतात, खेळ पैठणीचा आणि आमचे ज्येष्ठ नेते बापू यांच्या वाढदिवसानिमित्त. बापू प्रत्येक वेळी वाढदिवस ठेवतात, मी अधिवेशनाला गेलो तर ठेवतात, म्हणजे मी नसतो. पण बापूने सांगितले आता करतो आणि परत एकदा आणखी करूया असं बापू सांगितलं. अशा संयुक्त कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. मी लोकप्रतिनिधी सगळ्यांच्या वतीनं बापूंना शुभेच्छा देतो, त्यांचं दीर्घ आयुष्य चिंततो मी. अशा पैठणी कार्यक्रमामध्ये सकाळी निरोप मिळाला की पैठणीच्या कार्यक्रमाला तुम्ही यायला पाहिजे. वहिनी साहेब इथं उपस्थित राहिले आहेत, आमच्या सौ इथं उपस्थित राहिले आहेत. त्यांनी पैठणीचा कार्यक्रम ठेवला गेला, त्यांच्या सगळ्या सौ इथं उपस्थित राहिल्या आहेत. जे इच्छुक आहेत त्यांच्याही पत्नी सगळे इथं उपस्थित राहिले आहेत. त्यामुळे असं नाही की कोण राहिले बाकी. आमचे डॉक्टर लोक इथं फॅमिली पुरी तो उपस्थित राहिलेले आहे, त्यामुळे त्यांनाही धन्यवाद देतो. आपण सर्वांनी स्टेजवर निरंजन असतील, संदीप असतील, बाकी सगळे पुरुष असतील, त्यांचा सर्वांना मी धन्यवाद देतो की आज ह्या कार्यक्रमाला ताकदीनं आपण इथं उभा राहिला आणि शोभा आणली, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. मग अशी आमची चर्चा, मॅडमची आमची चर्चा झाली, खेळ पैठणीचा होतो, पुरुषासाठी काय करायचं, तर धोतर पैठणीचा हा कार्यक्रम ठेवायचा विचार केला. धोतर पैठणीचा असा एक कार्यक्रम पुरुषाचा ठेवायला पाहिजे, बरोबर ना? हा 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 त्यामुळं तो कार्यक्रम एक चांगला राहते. धोतर आणू आपण आळंदीवरून आणि धोतर पैठणीचा असा एक कार्यक्रम आम्ही ठेवतो आमचा आता. त्यामुळं मला वाटतं आता ह्या महिन्यामध्ये जवळजवळ बघितलं मी, पैठणी संपल्यासारखं, दुकानात पैठणी झाली. ग्रामीण भागात तर एवढे कार्यक्रम व्हायला लागले, एवढे कार्यक्रम व्हायला लागले की तिकडं जाय त्या गावागावामध्ये पैठणीचा कार्यक्रम होतो, खेळ पैठणीचा कार्यक्रम होतो. चांगली गोष्ट आहे. ज्या माता बहिणी सगळ्या घराच्या बाहेर येतात, आनंद उठतात, त्यांचा तर आनंदाचा सोहळा कधी होणार आहे? कारण घरामध्ये ते राडगाडग्यासारखं चाललेलं असतं त्यांचं, स्वयंपाक, नाश्ता, पाणी, नवरा, मुलं, सासू सासरे, पण त्यातून थोडा विरंगुळा हा मिळवण्यासाठी आज हा कार्यक्रम आयोजित केला. त्याबद्दल निरंजनचा असेल, संदीपचा असेल, त्यांचे सर्व सहकारी असतील, जाधव साहेब असतील, बापू असतील, त्यांचे सर्व डॉक्टर साहेब असतील, त्यांचं सर्वांचं मी आणि इकडं सगळे शक्ती मोठी त्यांचंही हे आभार मानतो मी. आणि आम्हाला ह्या कार्यक्रमात बोलवलं, आमचा मान सन्मान ठेवला, त्याबद्दल धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. संजय गांधीनगर, प्रीती भीम कांबळे यांना पहिली वऱ्या वऱ्या लवकर तुम्हाला पेटी देतो.
प्रीती भीम कांबळे. अशा अजून 24 पैठण्या आहेत लकी ड्रॉ टाकलेल्या आणि बाकीच्या सगळ्यांना गिफ्ट आहेत आणि मध्ये अल्पोपहार आहे.